Kanya rashi 18 ते 24 ऑगस्ट 2025 साप्ताहिक राशीफल. Kanya rashi ऑगस्टच्या या आठवड्यात शुक्र, बुध आणि चंद्राच्या युतीमुळे कर्क राशी त्रिग्रह योग तयार होत आहे. या उत्तम योगायोगामुळे हा संपूर्ण आठवडा Kanya राशीसाठी व्यवसायात प्रगतीच्या नवीन संधी घेऊन येईल. त्यांना आर्थिक बाबतीतही भरपूर फायदे आणि पैसे कमविण्याच्या सुवर्ण संधी मिळतील. हा आठवडा Kanya राशीच्या लोकांसाठी नफा मिळवण्याच्या संधींनी भरलेला असेल आणि जीवनातही भरपूर आनंद मिळेल. त्यांना आर्थिक बाबतीत कठोर परिश्रमाचा फायदा मिळेल आणि व्यवसायात केलेल्या प्रवासातूनही आनंददायी परिणाम मिळू शकतील. काम करणाऱ्यांचे कामाच्या ठिकाणी कौतुक केले जाईल आणि पैसे मिळवण्याचे शुभ संयोग निर्माण होत राहतील. व्यवसायात नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळेल आणि जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील. प्रेमजीवनात प्रणय आणि आनंद वाढत राहील. तसेच कुटुंबातील वातावरण देखील संपूर्ण आठवड्यात आनंददायी राहील. चला तर मग जाणून घेऊया Kanya राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल हे सविस्तरपणे. Kanya rashi हा आठवडा तुमच्यासाठी एक शक्तिशाली आणि अद्भुत आठवडा आहे, कारण सूर्य आणि अमावस्या दोन्ही तुमच्या राशीत असतील. या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या आयुष्यातील सुंदर मित्र आणि लोकांबद्दल तुम्हाला अधिक कदर वाटेल. त्यांना तुमच्या भावना कळण्यास घाबरू नका. तुमच्या आधार प्रणालीवर आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांकडून मिळणाऱ्या प्रेमावर लक्ष केंद्रित केल्याने तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्हाला तो आत्मविश्वास जाणवेल ज्याची तुम्हाला कमतरता भासू शकते. आठवड्याच्या मध्यात सिंह राशीतील चंद्र तुम्हाला खूप आत्मविश्वास देतो, जो तुमच्या राशीतील ऋतूतील नवीन सुरुवातीसाठी तयार करतो. हा काळ संशोधनाचा आणि काही वर्षांपूर्वी सुरू केलेल्या कामाकडे परत जाण्याचा असेल, कारण शनी काही महिन्यात मीन राशीत प्रवेश करण्यास तयार आहे. तुमच्या राशीला होणारा विरोध केवळ अधिक स्पष्टता आणणार नाही, तर पुढच्या वर्षी शनी मेष राशीत प्रवेश करेपर्यंत तुमच्या चालू उत्क्रांतीतही योगदान देईल. Kanya rashi आठवड्याच्या सुरुवातीला कामाला वेग येईल. तुम्हाला नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल. आर्थिक बाबतीत नफा होईल, परंतु हुशारीने गुंतवणूक करा. कुटुंबात शांती आणि प्रेमाचे वातावरण असेल. प्रेमसंबंधांमध्ये स्थिरता येईल. आठवड्याच्या शेवटी व्यायाम आणि योगाभ्यास आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. शनी सातव्या घरात असल्याने या आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल अधिक जागरूक असाल. तुम्ही पूर्वीपेक्षा चांगला आणि संतुलित आहार घ्याल, ज्यामुळे तुमचे आरोग्य आणखी मजबूत होईल. तुमची जीवनशैली उच्च ठेवा आणि नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि पौष्टिक आहाराला प्राधान्य द्या. जर तुम्हाला कोणतीही दीर्घकालीन आरोग्य समस्या असेल तर या आठवड्यात डॉक्टरांचा सल्ला घेणे उचित ठरेल. निरोगी राहण्यासाठी तणाव टाळा आणि ध्यान किंवा योगाचा सराव करा. हा आठवडा सरकारी नोकरीत काम करणाऱ्या Kanya राशीच्या लोकांसाठी अनुकूल राहील. तुम्हाला इच्छित बदली, पदोन्नती किंवा पगारवाढ मिळू शकते. तुमच्या ध्येयांकडे प्रेरित राहा आणि कठोर परिश्रम करत राहा.
तथापि मुलांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या अतिमस्तीमुळे त्यांच्या शिक्षणावर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या त्यांच्यावर राग वाढू शकतो. मुलांशी संयम बाळगा आणि त्यांना त्यांच्या अभ्यासात मार्गदर्शन करा, जेणेकरून कौटुंबिक शांती टिकून राहील. या आठवड्यात सोमवार ते बुधवार तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या सूचनांना महत्त्व दिले जाईल आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. व्यावसायिकांना भागीदारीत लाभ मिळू शकतात. या आठवड्यात प्रेमजीवनात तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. विवाहित लोकांना त्यांच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी सामान्य असेल. Kanya राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नशीब तुमच्या सोबत असेल असा असणार आहे. जीवनातील अडथळे संपतील, तुमचे प्रवास आनंददायी होतील, तुम्हाला नवीन काम मिळेल आणि तुम्हाला भावंडांकडून पाठिंबा मिळेल. तुम्ही व्यस्त राहाल. पैशाची व्यवस्था सहज होईल. सकारात्मकता असेल. शुक्रवार हा दिवस सर्वोत्तम राहील. पैसे मिळवण्याची शक्यता आहे आणि कामात यश मिळेल. विरोधक मागे हटतील. वादग्रस्त बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळेल. या आठवड्यात तुम्ही मेहनत घेतलेले कार्य मार्गी लागेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सकारात्मक वातावरण पाहायला मिळेल. नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यात तुमचं मन रमेल, तसेच परदेशात जाण्याची संधी चालून येईल. या आठवड्यात Kanya rashi ब्रह्मांड तुम्हाला संतुलित जीवनशैली आणि आत्मजागरूकतेवर लक्ष केंद्रित करण्यास उद्युक्त करते. सूर्य तुमच्या राशीला ऊर्जा देत असल्याने तुम्हाला वैयक्तिक कल्याणावर लक्ष केंद्रित करण्याची नवीन चैतन्य आणि तयारी जाणवेल. बुधाचा प्रतिगामी ग्रह सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देतो, विशेषतः करार किंवा वचनबद्धतेबद्दल. नंतरच्या गुंतागुंत टाळण्यासाठी प्रत्येक तपशिलाची काळजीपूर्वक तपासणी केली जाते याची खात्री करा. व्यावसायिक प्रयत्नांना टीमवर्कची आवश्यकता असू शकते, जे अतुलनीय अचूकतेने तपशिलांमध्ये खोलवर जाण्याची तुमची क्षमता अधोरेखित करते, ज्यामुळे मजबूत परिणाम मिळतात. वैयक्तिक पातळीवर कला, ध्यान किंवा शिक्षणाद्वारे तुमच्या आत्म्याचे पोषण करणाऱ्या गोष्टींमध्ये सहभागी होण्याचा विचार करा. प्रामाणिक संवाद आणि सामायिक स्वप्नांद्वारे प्रेमसंबंध अधिक दृढ होतात. अविवाहितांसाठी विचारशील मेळावे संभाव्य रोमॅन्टिक स्पार्क देतात. आठवड्याच्या शेवटी योग किंवा हायकिंग सारख्या निरोगी दिनचर्यांसाठी वेळ समर्पित केल्याने तुमचा आत्मा बळकट होऊ शकतो, मानसिक स्पष्टता आणि भावनिक संतुलन राखू शकतो. आठवड्याच्या अखेरीस वातावरण विचारशील चिंतनासाठी आणि स्पष्टतेसह भविष्यातील हेतू निश्चित करण्यासाठी एक आशादायक कॅनव्हास देतो. Kanya rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग राखाडे असेल, शुभ क्रमांक 3 असेल, शुभ दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याचा शेवट स्वतःबरोबर इतरांच्या भावनांचाही आदर करा. एकंदरीत पाहता Kanya राशीसाठी हा आठवडा शुभ असेल.